नमस्कार. बँकिंग क्षेत्रात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी एक जबरदस्त संधी आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियाने स्पेशलिस्ट ऑफिसर पदांसाठी एक मोठी भरती जाहीर केली आहे. चला तर मग या संधीबद्दल सगळं काही सविस्तरपणे जाणून घेऊया. सुरुवातच करूया सर्वात मोठ्या बातमीने. तब्बल साडेतीनशे पदं. हो, एका मोठ्या सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकेत स्पेशलिस्ट ऑफिसर म्हणून रुजू होण्याची ही एक खरंच खूप मोठी संधी आहे. ही संधी नीट समजून घेण्यासाठी आपण पाच मुख्य गोष्टींवर नजर टाकणार आहोत. ही संधी एवढी खास का आहे, कोणती पदं उपलब्ध आहेत, त्यासाठी लागणारी पात्रता काय आहे, अर्ज करण्याची प्रक्रिया आणि तारखा, आणि शेवटी नोकरीच्या काही महत्त्वाच्या अटी. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, एक मोठी बँकिंग संधी. पाहूया या भरती मोहिमेचं स्वरूप नेमकं कसं आहे. ही भरती आहे सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये, जी भारतातली एक आघाडीची आणि प्रतिष्ठित सरकारी बँक आहे. याचाच अर्थ इथे एक स्थिर आणि सन्मानाचं करिअर घडवण्याची संधी मिळते. आता वळूया दुसऱ्या भागाकडे. पाहूया की बँक नक्की कोणत्या प्रकारच्या स्पेशलिस्ट अधिकाऱ्यांच्या शोधात आहे. तर इथे दोन प्रकारची पदं आहेत. पहिलं म्हणजे फॉरेन एक्सचेंज ऑफिसर, ज्यासाठी पन्नास जागा आहेत, आणि दुसरं मार्केटिंग ऑफिसर, ज्यासाठी तर तब्बल तीनशे जागा आहेत. म्हणजे ही एक प्रचंड मोठी संधी आहे. ह्या सगळ्या तीनशे पन्नास जागा वेगवेगळ्या प्रवर्गांमध्ये कशा विभागल्या आहेत ते आपण इथे पाहू शकतो. एक गोष्ट लगेच लक्षात येते की मार्केटिंग ऑफिसर पदासाठी अनारक्षित म्हणजे जनरल कॅटेगरीमध्ये सर्वाधिक म्हणजे एकशे बावीस जागा आहेत. ओके, आता येतो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, म्हणजे पात्रता. ह्या पदांसाठी अर्ज करायचा असेल तर नक्की काय शिक्षण आणि अनुभव लागेल ते आता आपण पाहूया. चला, सगळ्यात आधी फॉरेन एक्सचेंज ऑफिसर या पदासाठी काय काय अटी आहेत त्यावर एक नजर टाकूया. तर या पदासाठी कोणत्याही शाखेतली पदवी चालेल, पण I I B एफचं फॉरेन एक्सचेंजमधलं सर्टिफिकेट असणं बंधनकारक आहे. अनुभवाबद्दल बोलायचं झाल्यास शेड्युल्ड कमर्शियल बँकेतला कमीत कमी पाच वर्षांचा अनुभव हवा आणि त्यातले तीन वर्ष फॉरेक्स विभागात काम केलेलं असायला हवं. वयोमर्यादा आहे पंचवीस ते पस्तीस वर्ष. इथे या पदाची एक मुख्य जबाबदारी दिली आहे. यावरून आपल्याला कामाचं स्वरूप किती महत्त्वाचं आणि नियम केंद्रित आहे याचा अंदाज येतो. म्हणजे हे काम खूप जबाबदारीचं आहे. ठीक आहे, आता वळूया मार्केटिंग ऑफिसर पदाकडे, ज्याच्यासाठी सर्वाधिक जागा आहेत. बघूया यासाठी काय निकष आहेत. मार्केटिंग ऑफिसरसाठी पदवी तर हवीच, पण सोबत मार्केटिंगमध्ये पूर्ण वेळ एम बी ए किंवा पी जी डी एम असणं अनिवार्य आहे. अनुभवाच्या बाबतीत किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक आहे आणि त्यातला एक वर्ष बँकिंग किंवा फायनान्स क्षेत्रातल्या मार्केटिंगचा असावा. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे काम प्रामुख्याने फील्डवरचं असणार आहे. वयोमर्यादा आहे बावीस ते तीस वर्ष. बरं, पात्रता समजली. आता अर्ज कसा करायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केव्हा करायचा ते पाहूया.
या तारखा खूप महत्त्वाच्या आहेत, त्या नीट लक्षात ठेवा. ऑनलाईन अर्ज वीस जानेवारीला सुरू होतील आणि तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा बंद होतील. म्हणजे अर्ज करण्यासाठी फार कमी वेळ आहे. परीक्षा साधारणपणे फेब्रुवारी मार्चमध्ये होईल आणि त्यानंतर मुलाखती मार्च एप्रिलमध्ये होतील. निवड प्रक्रिया अगदी सरळ सोपी आहे. यात फक्त दोन टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे ऑनलाईन लेखी परीक्षेचा आणि त्यात जे यशस्वी होतील त्यांच्यासाठी दुसरा टप्पा असेल वैयक्तिक मुलाखतीचा. आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या भागाकडे. समजा निवड झाली तर नोकरी जॉईन करण्यापूर्वी कोणत्या अटींची माहिती असणं गरजेचं आहे ते पाहूया. निवड झालेल्या उमेदवारांना तीन लाख रुपयांचा एक सर्व्हिस बॉन्ड करावा लागेल. याचा अर्थ एका ठराविक कालावधीसाठी बँकेत सेवा देण्याची ही एक प्रकारची वचनबद्धता असते. हा सर्व्हिस बॉन्ड तीन वर्षांसाठी असेल आणि सुरुवातीचा प्रोबेशन म्हणजे परिवीक्षा कालावधी दोन वर्षांचा असेल. या दोन्ही गोष्टी नोकरीच्या सुरुवातीच्या टप्प्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आता ही एक अत्यंत महत्त्वाची अट आहे, ज्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. अर्ज करणाऱ्या व्यक्तीचा क्रेडिट स्कोअर कमीत कमी सहाशे पन्नास असणं बंधनकारक आहे. यापेक्षा कमी स्कोअर असेल तर अर्ज बाद होऊ शकतो. तर ही होती या भरतीबद्दलची सगळी महत्त्वाची माहिती. आता यावर विचार करण्याची वेळ आहे. फॉरेक्स किंवा मार्केटिंगमधली ही स्पेशालिस्ट भूमिका आपल्या करिअरसाठी पुढचं योग्य पाऊल ठरू शकते का? आपण इथे सगळे मुख्य मुद्दे पाहिले आहेत, पण अर्ज करण्यापूर्वी अधिकृत भरती अधिसूचना म्हणजे ऑफिशियल नोटिफिकेशन एकदा काळजीपूर्वक वाचणं खूप गरजेचं आहे. त्यात सर्व नियम आणि बारकावे दिलेले असतात. सर्व पात्र उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा.